नमस्कार मैत्रिणींनो, mhexamvarta या यूट्यूब चॅनलवरती आपलं खूप खूप स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये या ठिकाणी आपण प्राईम पब्लिकेशनद्वारे नुकताच प्रकाशित करण्यात आलेला ICDS अंगणवाडी मुख्य सेविका किंवा पर्यवेक्षिका सराव प्रश्नसंच याविषयी डिटेल रिव्ह्यू पाहणार आहोत. ठीक आहे, सो जास्त वेळ वाया न घालवता आपण सुरुवात करूया आपल्या आजच्या या व्हिडिओला. अंगणवाडी मुख्य सेविका किंवा पर्यवेक्षिका प्रश्नसंच हा प्रश्नसंच नुकताच प्राईम पब्लिकेशनद्वारे प्रकाशित करण्यात आलेला आहे. या प्रश्नसंचामध्ये आपल्याला ICDS योजना, कायदे, पोषण अभियान व संगणक ज्ञान या घटकावर आधारित सराव प्रश्नसंच देण्यात आलेले आहेत. सर्वप्रथम या ठिकाणी आपण या प्रश्नसंचाची वैशिष्ट्ये पाहूयात. या प्रश्नसंचामध्ये आपल्याला महिला व बाल विकास पदाशी संबंधित विविध परीक्षेत विचारण्यात आलेले प्रश्न देण्यात आलेले आहेत. त्याच्यानंतर विविध परीक्षांमधील बालकांशी संबंधित कायद्यावर आधारित असलेले प्रश्नांचा यामध्ये समावेश आहे. त्याच्यानंतर बालकांशी संबंधित कायद्यावर आधारित संभाव्य सराव प्रश्नांचा यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर ICDS सेवा योजनांवरती विविध परीक्षेत विचारण्यात आलेले प्रश्न तसेच संभाव्य सराव प्रश्न देण्यात आलेले आहेत. त्याच्यानंतर पोषण अभियानावर आधारित संभाव्य सराव प्रश्नसुद्धा यामध्ये देण्यात आलेले आहेत. त्याच्यानंतर बाल आरोग्य व बाल शिक्षणाशी संबंधित प्रश्नांचा यामध्ये समावेश करण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर संगणक या घटकावर आधारित प्रश्न यामध्ये देण्यात आलेले आहेत. या प्रश्नसंचामध्ये देण्यात आलेले सर्व सराव प्रश्न हे TCS पॅटर्नवरती आधारित आहेत. आता या सराव प्रश्नसंचाच्या अनुक्रमणिकावरती आपण एक नजर टाकूयात. सुरुवातीला या ठिकाणी आपल्याला अंगणवाडी मुख्य सेविका किंवा पर्यवेक्षिकेच्या परीक्षेचं स्वरूप देण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी बालके व महिलांशी संबंधित कायद्यावर आधारित प्रश्नसंच देण्यात आलेला आहे. यामध्ये पाहूयात कोणकोणते कायदे देण्यात आलेले आहेत. तर लैंगिक अपराधापासून मुलांचे संरक्षण अधिनियम 2012, त्याच्यानंतर बाल हक्क संरक्षण आयोग अधिनियम 2005, बाल व किशोरवयीन कामगार प्रतिबंध व विनिमय अधिनियम 1986, त्याच्यानंतर बाल न्याय मुलांची काळजी व संरक्षण अधिनियम 2015, बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम 2009, गर्भधारणापूर्व व प्रसवपूर्व रोगनिदान तंत्रे अधिनियम 1994, वैद्यकीय गर्भपात अधिनियम 1971, प्रसूतीविषयक लाभ अधिनियम 1961, अनैतिक व्यापार प्रतिबंध अधिनियम 1956. त्याच्यानंतर पुढे पहा, कामाच्या ठिकाणी महिलांची लैंगिक छळवणूक प्रतिबंध व निरसन अधिनियम 2013, बालविवाह प्रतिबंध अधिनियम 2006, हुंडा प्रतिबंध अधिनियम 1961, कौटुंबिक हिंसाचारापासून महिलांचे संरक्षण अधिनियम 2005 व राष्ट्रीय महिला आयोग अधिनियम 1990. अशा प्रकारे एकूणच 14 प्रकारच्या विविध बालकांशी व महिलांशी संबंधित असलेल्या कायद्यांवरती आपल्याला विविध परीक्षांमध्ये आलेले प्रश्न व त्या संबंधित TCS पॅटर्नवरती आधारित सराव प्रश्नसंच देण्यात आलेला आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर पाहूया पुढचा कोणता घटक देण्यात आलेला आहे. पुढे या ठिकाणी पोषण अभियान व विविध योजनांवरती आधारित संभाव्य सराव प्रश्नसंच देण्यात आलेला आहे.
यामध्ये पोषण अभियान संभाव्य सराव प्रश्नसंच देण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर चालू घडामोडीशी संबंधित महिला व बालकांच्या योजना याच्यावरती आधारित सुद्धा संभाव्य सराव प्रश्नसंच देण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर महिला व बाल विकास या घटकावरती आधारित संभाव्य सराव प्रश्नसंच देण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर बालविकास या घटकावरती आधारित सराव प्रश्नसंच देण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर बाल आरोग्य व महिला आरोग्य यासारख्या महत्त्वाच्या घटकावरती सुद्धा सराव प्रश्नसंच देण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर पुढे पहा, बाल शिक्षणाशी संबंधित संभाव्य सराव प्रश्नसंच देण्यात आलेले आहेत. त्याच्यानंतर बालकांशी संबंधित धोरणे, विविध आयोग व विविध परिषदा यांच्यावरती आधारित सुद्धा संभाव्य सराव प्रश्नसंच देण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर समावेशक शिक्षण व विशेष गरजा असणारी बालके या महत्त्वाच्या घटकावरती सुद्धा संभाव्य सराव प्रश्नसंच देण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी संगणक ज्ञान या घटकावरती आधारित विविध परीक्षांमध्ये विचारण्यात आलेले प्रश्न तसेच संभाव्य सराव प्रश्नसंच देण्यात आलेला आहे. व त्याच्यानंतर सरतेशेवटी या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचा घटक राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 आता लागू झालेला आहे. ते आपल्या परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा घटक आहे. ते सुद्धा या ठिकाणी एंडला नोट्सच्या स्वरूपामध्ये आपल्याला प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. सर्वात महत्त्वाचे मैत्रिणींनो, यावेळेस प्रथमच TCS अंगणवाडी मुख्य सेविका किंवा पर्यवेक्षिकेचा पेपर घेणार आहे. त्यामुळे TCSचे अंगणवाडी मुख्य सेविका किंवा पर्यवेक्षिकेचे झालेले पेपर उपलब्ध नाहीत. त्यासाठी या ठिकाणी आपल्याला इंग्रजी, मराठी, सामान्य ज्ञान, गणित, बुद्धिमत्ता चाचणी व अंकगणित या विषयाबाबत TCSचा प्रश्न विचारण्याचा दर्जा समजावा या उद्देशाने TCSने इतर परीक्षेसाठी घेतलेले क्वेश्चन पेपर या ठिकाणी आपल्याला देण्यात आलेले आहेत. अशा पद्धतीने या प्रश्नसंचातून आपल्या एकूण 80 गुणांची परिपूर्ण तयारी होणार आहे. या प्रश्नसंचाची MRP price जर पाहिली तर ती आहे 240 रुपये. 240 रुपये जरी MRP price असली तरी ती कोणत्याही बुक स्टॉलवरती आपल्याला इझिली डिस्काउंट प्राईसमध्ये अवेलेबल आहे. हा प्रश्नसंच महाराष्ट्रातील सर्व पुस्तक विक्रेत्यांकडे उपलब्ध आहे, तसेच ऑनलाईन ॲमेझॉनवरती सुद्धा अवेलेबल आहे. ॲमेझॉनची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. ठीक आहे मैत्रिणींनो, आजच्या या व्हिडिओमध्ये या ठिकाणी आपण थांबूया. I hope तुम्हाला आजचा हा रिव्ह्यू व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या अंगणवाडी मुख्य सेविकेची तयारी करणाऱ्या इतर मैत्रिणींसोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. Thank you for watching.